सरकारमधले काही घटक सर्व ठिकाणी आपला प्रभाव वाढवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अनुसरायला लागले आणि सगळ्यात मोठा मार्ग हा जाहिरातबाजीचा या सरकारने आता स्वीकारलेला आहे. मला माहित नाही अजून सुरू झाल्या की नाही, पण सरकारने सुरू केलेल्या योजनांच्या जाहिराती पुढच्या काही दिवसात आपल्याला बघाव्या लागतील. पेपरच्या पेपर, रकानेच्या रकाने भरून जाहिराती येतील. वर्तमानपत्र निवडणूक होईपर्यंत वाचायचं तुम्ही बंद करा, कारण एकेका पानात तीन तीन जाहिराती येतील एकेका पेपरमध्ये एका दिवशी. प्रचंड जाहिरातीवर खर्च करायचा निर्णय झालेला आहे आणि जाहिरातीवर खर्च करूनही आपल्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, म्हणून योजना दूत आता नेमायचं ठरलेलं आहे आणि त्या योजना दूताला दहा हजार रुपये सरकारचं काम घराघरात पोहोचवण्यासाठी दहा हजार रुपये एका माणसाला देणार आहे. तुमच्या घरात जर कोणी आलं सांगायला की सरकारच्या योजना एवढ्या एवढ्या आहेत, तर पहिला निर्णय दहा हजार, पहिला प्रश्न त्याला विचारा की तुला किती पगार मिळाला. पगारावर ठेवून सरकारला प्रचार करायची पाळी आली. सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून आपल्याच योजना सरकार सांगायला लागला, असं आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कुठल्याही सरकारने केलं नव्हतं. याचा अर्थ आत्मविश्वास गमावलेलं सरकार आहे. आत्मविश्वास गमावल्यामुळे जाहिराती आणि योजना दूत त्याच्या प्रचारासाठी यांना खर्च करावे लागतात. सहाशे कोटी रुपये फक्त प्रचार आणि जाहिराती याच्यासाठी सरकार खर्च करणार आहे.